नमस्कार शेतकरी मित्रांनो, या प्लॉटसाठी ऊस स्पेशल अल्ट्राकेन अल्विरॉन ऑर्गॅनिक कंपनीचे जर्मन टेक्नॉलॉजीचा ऊस स्पेशल अल्ट्राकेन 2 फवारणी आणि 2 आळवणी झालेले आहेत. हा साधारण 10 महिन्याचा सध्याच्या कंडिशनला ऊस आहे. या 10 महिन्याच्या कंडिशनमध्ये साधारण ऊसाची वाढ 20-25 कांड्यावरती झालेली आहे. त्याच्यानंतर कांडीतलं अंतर, आंतरकांडी 8-9 इंचापर्यंत पडलेले आहे आणि फुगवण क्षमता पण जास्त आहे.
कांडीतलं अंतर.
आणि बेटाची साईज बघता, संख्या बघता एक 10 8 10 8 10 अशा पद्धतीचे फुटवे आहेत. तर हा टोटल 1 एकराचा प्लॉट आहे. तर या ऊस डेव्हलप केलेले हे शेतकरी दादा पण आहेत. तर तुमचं नाव आणि गाव सांगा आम्हाला.
नमस्कार, अनिल महादेव जगताप, दहिवली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुमच्या ऊसामध्ये खूप छान बदल वाटला. बरं, महाराष्ट्रातील इतर बी ऊस उत्पादक शेतकरी आहेत, ह्यांनी वापरायला पाहिजे का ही टेक्नॉलॉजी?
आता सध्या रासायनिक खतामुळे जमिनीचा पोत खराब होत चालला आहे वरचेवर, त्याच्यामुळे आता काहीतरी बदल करावा असं मी सगळ्या तरुण शेतकऱ्यांना आवाहन करीन की थोडंसं आपण आपल्या भारताच्या पंतप्रधानांनी सुद्धा आपल्याला थोडंसं सांगितलंय की थोडं शेतीत युरियाचा वापर कमी करा, रासायनिक खतं कमी वापरा आणि नवीन काहीतरी अवलंब करा आणि त्याच्यापासून नवीन नवीन प्रयोग करून चांगली शेती करा, डेव्हलप करा.
हां हां बरोबर आहे, बरोबर आहे. आता तुम्ही वापरलं, तुमच्या शेती
आणि मी वापरला त्याचा मला आता सध्या तर फायदा दिसतोय, आता बदल झालेला 100% आणि नवीन शेतकऱ्यांनी बी त्याचा उपयोग करावा अशी मी त्यांना विनंती करेन.
बदल झाला 100%. अशा जवळजवळ 2:30-3 वाजले तर भर टेम्परेचर 42 टेम्परेचर आहे. या टेम्परेचरमध्ये पण ऊसाची काळोखी वगैरे एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता.